चाळीसगाव शहरातील हनुमानवाडी येथे असलेले माजी नगरसेवक बाळासाहेब मोरे यांच्या कार्यालयाजवळ बीट प्राईज कंपनीची पांढऱ्या रंगाच्या गाडीतून आलेल्या काही अज्ञात 5 तरुणांनी कार्यालयात घुसून बाळासाहेब मोरे यांच्यावर अंदाधुंद गोळीबार केल्याची घटना घडल्याने चाळीसगाव शहरात मोठी खळबळ उडाली आहे. घटना घडताच शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. अज्ञात पाचही तरुणाच्या तोंडाला रुमाल, हातात बंदूक आणि अंदाधुंद गोळीबार यात बाळासाहेब मोरे जबर जखमी झाले आहेत. त्यांना शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आलंय. सायंकाळी जळगाव पोलीस अधीक्षक MCB Maheshwari Reddy यांनी घटनास्थळी पाहणी केली. तेव्हाच घटनास्थळावरून अज्ञात आरोपी पसार झाले. पोलिसांनी नाकाबंदी लावून गाडीची तपासणी केली असता आरोपीचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. इंडिया स्टिंगसाठी अनिल गांगुर्डे, चाळीसगाव.